संघर्ष आईच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी रविवार हो म्हटलं की सर्व काही वेगळं असतात पदार्थ, तर आज मी वेगळं काहीतरी करणार होते खायला. त्यानंतर देव असे दही दुधानं छानपैकी स्वच्छ वगैरे करून घेतले. दही होतं माझ्याकडे भरपूर, मी दह्यानंच देव स्वच्छ वगैरे करत असते, थोडंसं लिंबू वगैरेमध्ये वापरून. तशानं पण देव खूप छान होतात. कोणी ते पितांबरी वापरू नये असं म्हणतात, त्याच्यासाठी मी तशीच पद्धत वगैरे वापरत असते. त्यानंतर मी आज करणार होते वडे. आणि माझी भाजी करायची पद्धत खूप वेगळीच आहे. तुम्हाला हे मी माझे व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत नक्की पहा. संघर्ष आईच्या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब जरूर करा. तर माझी पद्धत थोडी वेगळी कशी आहे ते तुम्हाला मी पुढे सांगलच. तर चला मग मी वड्याचं पीठ छानपैकी मिक्स करून घेतलं होतं. जे की आपण वापर वडे कोणते, तर आपण पाव वडापाव खात नाहीत का त्याच्यामधले वडे, पण ही माझे वडे वेगळे होते जरा. त्यानंतर भांडे काय मला ॲडजस्ट करायचं होतं, मला रोज रोज भांडे घासायचा खूप कंटाळा आला आहे आता. आज रविवार होता म्हटलं जाऊ द्या. त्यानंतर छोटं थोडंसं सपक बी काढून ठेवलं बाजूला, कारण की माझं बाळ पण होतं ना, त्याच्यामुळं छानपैकी मी भाजी एका कुकरमध्ये, त्याच कुकरमध्ये मी छानपैकी मिक्स मिक्स करून भाजी वगैरे केली. त्याच्यामध्ये थोडंसं मी काय काय टाकत असते माझं, खरंच तुम्ही एकदा करून पहा, खूप टेस्टी लागते. तर त्याच्यामध्ये मी वापरत असते लिंबू. लिंबानं इतकी छान लागते वड्याची चव, खूपच छान. त्यानंतर मला आज का नाही वाफळ्या करायच्या होत्या. आमच्या इकडे वाफळ्या म्हटल्यास काय बघायचं काम नाही, खूप वाफळ्या आवडतात आमच्या घरी, तर मला हे वाफळ्या करावंच लागतात रविवारी. त्यानंतर मी अशा वाफळ्या वाफळून घेतल्या होत्या, आमच्यात अशाच करतात, कोणी भाजून करतं, तर भाजल्या भाजलेले छान लागतात वाफळ्यापेक्षा, पण त्याला भट्टी वगैरे लागते. आता इथं शहरला राहायचं म्हणलं की भट्टी वगैरे कुठून ना, तर मग अशा झाल्या त्यामधून अशा झाल्या तर समजायचं वाफळ्या आपल्या खूप छान झाल्या आता. जर त्याला थोडेसे सांदी वगैरे पडल्या का तसं समजायचं की खूप सुंदर आणि खूप छान झाल्यात आणि चवीला खूप टेस्ट टेस्टी होतात. आणि तुम्हाला ही रेसिपी पाहण्यासाठी चॅनल लाईक सबस्क्राईब जरूर करा. माझा एक व्हिडिओ आहे त्याच्यात मी ही रेसिपी टाकली आहे माझी, मी जी पद्धत वापरता येते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि मी लगेच मग वरणाला वगैरे फोडणी घे देऊन घेतली, लगेच भांडे वगैरे घासले. आणि कुकरचं टोपण वगैरे घासायचं म्हटलं की खूपच हे होतं, कारण की तितक्यात माझ्याच्यानं पण पाणी वगैरे गेलं होतं त्याच्यावर, पाण्यानं पुन्हा कुकरचं टोपण खूप घाण वगैरे झालं होतं. मग काय म्हटलं लगेच आधीच भांडे वगैरे घासून घ्यावं, काय कोणी खायला जे सध्या जेवायला नव्हतं.
मग वरणाला फोडणी वगैरे दिली, बाफळ्या वगैरे कट करून ठेवल्या. म्हणलं भांडे वगैरे जितके पडले तितके घ्यावं घासून. पुन्हा एक खट्ट्या भांडे म्हटले की खूप होतं. आताच मी एक भांड्याचं टोपलं सकाळचं लावून घेतले, वडे वगैरे केलेले, कारण की लहान लेकरू म्हटलं की दोन दोन पदार्थ असं पक्ष तिखट करावं लागतात, भाजी पण मग त्याच्यामुळं का नाही भांडे वगैरे खूप जास्त पडतात. अशा बाफळ्या वगैरे तळून घेतल्या, या खायला आवडल्या असतील तर. तर त्यानंतर बाफळ्या वगैरे तळून घेतल्या. व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब जरूर करा, कारण की मी चार वर्ष झालं संघर्ष करत आहे, तर त्याच्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय. पहा माझ्या बाफळ्या कशा झाल्या आता.